नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार आणि सोमवारी आहे 13 तारीख आणि मग त्याच दिवशी आहे भोगी. तर भोगी म्हणजे भोगीची भाजी आपण बनवतोच, म्हणजे आता बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुमच्या भागामध्ये कशी भोगीची भाजी बनवली जाते त्या पद्धतीने तुम्ही भोगीची भाजी बनवू शकता. तर मग आता बऱ्याच लोकांना माहिती नसतं की मग ज्यावेळेस आपण भोगीची भाजी बनवतो त्यावेळेस मग कोणत्या कोणत्या भाज्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. अशी एक भाजी आहे जी आपण चुकूनही यामध्ये टाकायची नाही, ज्यामुळे काय होईल की माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेईल. आणि याबद्दल बऱ्याच महिलांना म्हणा माहिती नसेल, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मकर संक्रांत आहे 14 जानेवारीला, वार आहे मंगळवार. मग त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच की भारतामध्ये संक्रांत हा 3 दिवस साजरा केला जातो. हा सण म्हणजे हा सण महिलांसाठी खूप खास मानला जातो आणि महिलांच्या आवडीचा हा सण आवडीचा सण हा म्हणून साजरा केला जातो. तर पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगी, ते आहे 13 तारखेला, वार आहे सोमवार. आणि 14 तारखेला आहे संक्रांत, ज्या दिवशी मग महिला मंदिरात म्हणा किंवा घरी म्हणा सुगड पूजा करतात, काही भागांमध्ये बोळके म्हणतात. अशा पद्धतीने मग ववसा वगैरे बनवून महिला मग संक्रांतीला पूजा करण्यासाठी मंदिरात किंवा ववसण्यासाठी मंदिरात वगैरे जातात आणि महिलांना हळदी कुंकू वगैरे करतात आणि मग घरी बोलवतात आणि वाण वगैरे म्हणून काही वस्तू वगैरे देतात. हा झाला दुसरा दिवस. आणि तिसरा दिवस असतो तो म्हणजे किंक्रात, ज्या दिवशी की तिथून पुढे लहान मुलांना बोरनान वगैरे घालतात, ज्यामुळे की मुलांची वाईट नजर निघून जावी म्हणून मग लहान मुलांना बोरनान वगैरे घालतात. तर बोरनान घालणं म्हणजे आणि हळदी कुंकू वगैरे करतात महिला. तर ते दिवस आहेत 26 जानेवारीपर्यंत, म्हणजेच की रथसप्तमीपर्यंत बोरनान मुलांना घालतात आणि महिलांना हळदी कुंकू करण्यासाठी तोपर्यंत वेळ असतो. तर काही महिला मकर संक्रांतीच्या दिवशी करतात, तर काही महिला मग जोपर्यंत रथसप्तमी आहे तोपर्यंत मग एखादा दिवस निवडून त्या दिवशी हळदी कुंकू करतात आणि 5 किंवा 7 सुवासिनींना बोलून वाण वगैरे देतात. तर मग आजच्या दिवशी म्हणजेच की ज्या दिवशी भोगी आहे त्या दिवशी मग आता बऱ्याच भागांमध्ये काय होतं की वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या बनवतात किंवा काही भागांमध्ये डाळी टाकून म्हणजे सगळ्या डाळी मिक्स करून खिचडी बनवतात. आता आपल्याकडे काय होतं की म्हणजेच की आता बऱ्याच महिलांकडून काही चुका होतात ज्या की माणूस मुद्दाम चुका करत नाही, नकळत त्या चुका मग आपल्याकडून घडत असतात. तर मग ह्या चुका आपल्याकडून घडू नये म्हणून तर मग काय करायचं आहे, आजच्या दिवशी मग इंद्रदेवांची प्रार्थना केली जाते आणि मग अभंग स्नानाला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. त्यामुळे मग काय करायचं आहे आजच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि थोडीशी हळद एकत्र करून म्हणजेच की त्याचं वाटण वगैरे म्हणजेच की त्याची पेस्ट वगैरे बनवून ते अंगाला लावायचं आहे आणि मग त्यानंतर मग स्नान करायची आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही मिश्रण वगैरे बनवून मग स्नान करू शकता, म्हणजेच की भोगी तशा पद्धतीने तुम्ही साजरी करू शकता. तर काही भागांमध्ये अशा पद्धतीने साजरी करतात. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी म्हणजेच की तीर्थ ठिकाणी, गंगा नदीच्या ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आता आपल्याला जरी तिथे जाणं शक्य होत नसेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून मग स्नान करायचं आहे. जरी तुमच्याकडे तशी पद्धत नसेल तरी तुम्ही मग ही पद्धत वापरू नका. ज्यांच्या इकडं अशी पद्धत आहे त्यांनीच मग ही पद्धत वापरू शकतात. यामुळे काय होतं की आपल्या घरातील म्हणा नकारात्मकता निघून जाते आणि पांढरे तीळ उष्णतेचं प्रतीक असतं, म्हणजेच की आपल्या शरीरामध्ये उष्णता शोषून घेण्याचं, उष्णता टिकून राहण्याचं काम करते. त्यामुळे मग आजच्या दिवशी मग काही भागांमध्ये तीळ आणि गूळ याची पुरणपोळी बनवली जाते, तर काही भागांमध्ये मिक्स भाजी असे पण म्हणतात आणि त्याला भोगीची भाजी अशी पण म्हणतात, ज्यामध्ये गाजर, वाटाणा, शेंगदाणे, बटाटा, पांढरे तीळ, वांग, परत घेवडा ह्या ज्या सगळ्या आहेत, पावटा, ह्या ज्या सगळ्या आहेत भाज्या, तर ह्या सगळ्या भाज्या एकत्र बनवून ही भाजी बनवली जाते. तर मग आता तुमच्या इकडं जशा पद्धतीने भाजी बनवली जाते तशा पद्धतीने तुम्ही मग आजच्या दिवशी भाजी बनवू शकता. आणि मग त्याचबरोबर आजच्या दिवशी चपाती न बनवता बाजरीची भाकरी बनवली जाते. तर बाजरीच्या भाकरीला मग काय करतात की पांढरे तीळ लावतात आणि ही जी भाजी आहे तर प्रथम मग घरातील देवतांना म्हणा नैवेद्य देऊनच मग आजची जी ही भाजी बनवली असते तर ती मग घरात इतर लोकांनी मग खायची असते. आता आपल्या शरीरातील उष्णता कायम राहावी म्हणजेच की उष्ण थंडीचे दिवस असतात, त्यामुळे मग आपल्या शरीरामध्ये उष्णता राहावी म्हणून ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून बनवतात, ज्यामध्ये की तीळ गूळ देऊन नात्यामधील म्हणा की आपल्या प्रत्येक व्यक्तीतील म्हणा नात्यामधला गोडवा वाढवण्यासाठी आजच्या दिवशी तिळगुळ वाटण्याची पण परंपरा आहे. ज्यामुळे काय होईल की आपल्या एखाद्या नातेवाईकांमध्ये म्हणा किंवा जवळपास शेजारी राहणाऱ्या लोकांमध्ये आपल्यामध्ये वाईट परिणाम होऊ नये म्हणून मग आजचा दिवस हा तिळगुळ देऊन एकमेकांमध्ये तिळगुळ घ्या, गोड गोड बोला अशी म्हणण्याची मग परंपरा आपल्याकडे पिढ्यानपिढ्या आलेली आहे. मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला आजच्या दिवशी, ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या भाज्या वापरणं म्हणजे बनवणार आहोत, हे सगळ्या मिक्स भाज्या बनवून, मग त्यावेळेस मग काय करायचं आहे, मग आपल्याला चुकूनही आजच्या दिवशी आता काही भागांमध्ये खिचडी म्हणजे डाळी मिक्स करून खिचडी बनवतात. आता ज्यावेळेस तुम्ही खिचडी भात बनवणार असाल तर त्यावेळेस मग तुम्ही बाकीच्या डाळींचा वापर करू शकता, पण मसूर डाळ चुकूनही वापरू नका. ज्यामुळे काय होईल की मग आपल्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेईल आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी म्हणजेच की भोगीच्या दिवशी किंवा भोगीच्या आदल्या दिवशी मांसाहार घरामध्ये कोणीही करू नका. ज्यामुळे काय होतं की मग आपल्या घरातील पैशाच्या अडचणी निर्माण होतात आणि माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि मग आपल्या घरातून काढता पाय घेते. त्यामुळे मग काय करायचं आहे की ही जी मसूर डाळ आहे तर मग ही मसूर डाळ ज्यावेळेस आपण भोगीची भाजी बनवणार आहे किंवा डाळ खिचडी बनवणार आहे त्यावेळेस पण ही मसूर डाळीचा अजिबात वापर करू नका. आणि मग ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की मांसाहार भोगीच्या दिवशी किंवा भोगीच्या आदल्या दिवशी पण तुम्ही चुकूनही घरातील कोणत्याही व्यक्तीने मग करू नका. मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला की आपण ज्यावेळेस देवघरामध्ये दिवा लावतो आणि त्यावेळी देवांना नैवेद्य ठेवतो मग त्याच वेळेस मग काय करायचं आहे, तुम्ही एखादी पंती घेऊ शकता किंवा मग तुम्ही कणकेचा दिवा बनवलात तरी चालेल. मग त्यावेळेस मग काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण देवांना नैवेद्य ठेवणार असतो, भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी ठेवणार आहे, मग त्याचबरोबर जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे तर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि मग थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग त्यानंतरच नैवेद्य मग देवांना अर्पण करायचं आहे आणि मग म्हणायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये ज्या पण काय अडचणी असतील ते माता लक्ष्मीला सांगायचे आणि भगवान विष्णूंना सांगायचे आहे, ज्या पण काय असतील अडचणी त्याबद्दल. जर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पण लावू शकता, ज्यामुळे काय होतं की मग आपल्या घरातील सगळ्यांना श्रवण करायला भेटेल विष्णू सहस्त्रनाम आणि मग आपल्याकडून पण सेवा होईल. त्यामुळे मग आजच्या दिवशी ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.